रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो सर्वांचं आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अ, विषय आहे एक माझा मित्र, जवळचाच मित्र, त्याचं लग्न होऊन कमीत कमी पाच ते सात, सहा सात वर्ष झाले असतील. त्या बिचाराचं लग्न झाल्या झाल्यापासून एक बायको मला वर्ष त्याच्याजवळ नांदली राहिली असते, एवढं पण नसणार राहिली. मला ते पाच ते सात महिने, सात ते आठ महिने म्हणजे एक वर्षभर कशी तरी नांदली असणार त्याच्याजवळ. आणि बिचारी निघून गेली, तिच्या आईवडिलांच्याकडे निघून गेली. ती तिच्या आईवडिलांच्याकडे निघून गेली तर त्याच्या पाठीमागं त्याचा एक बारका भाऊ आहे, ते आता निघून गेली. बरं, आता तो माझा मित्र आहे, त्याचा काय दोष आहे का त्याच्यात निघून गेली? पण त्या गोष्टीला निघून जाऊन कमीत कमी आत्ता सात ते पाच ते सहा वर्ष झाले ती बिचारी निघून गेल्या. तिथपासनं तो बिचारा जनावर त्याच्या मागं त्याच्या घरात आता तो गावाला राहिल्यापासून तो गावाला राहिल्यापासून त्याच्या पाठीमागं जनावर त्याच्या बारक्या भावानं आणि त्यानं असं मिळून सात ते आठ जनावर केली तर. आणि जनावर केल्यानंतर बारका भावानं दोघं जण मिळून मिसळून हे सगळं व्यवसाय आपला चालवत होते. त्याच्या पाठीमागचं जे हा म्हणजे त्यांच्या पाठीमागं जे व्याप होतं ते त्याच्याबरोबर दोघं भाऊ झुजत होते. तर काय झालं, आत्ता एक आत्ता एक पाच सात महिने झाले त्याचा बारका भाऊ लागला तर खूप दारू प्यायला. अगोदरच पेत होता पण त्या घरातल्यांना कोणाला माहीत नव्हतं. पण आता या पाच सहा महिन्यात तो खूपच दारू प्यायला लागला, खूप म्हणजे खूप. त्याचं वय बी ढळायला लागलं की त्यानं त्या टेन्शनमुळे ते दारू प्यायला लागलं. दारू प्यायला लागलं तर दारू रोज दारू पिण्याचा, घरात शिवेगाळी करायचा, आईला आई वडिलांना शिव्या गाळी करायचा. आणि शिव्यागाळी करता करता आईला शिवी द्यायचा. बा बाप नाही, बाप बाप काय संपर्कात जास्त नसायचा, पण आईवर सारखा डोळा, आईला शिव्या घालायचा. ह्या मा ह्याच्यामुळं माझं लग्न होईना म्हणून मी दारू पितोय, मी असं करतोय तसं करतोय. पण दारू पिणं हे ह्याच्यामुळं कुठली गोष्ट साध्य होत नाही बरं का मित्रांनो, हे नेहमी ध्यानात ठेवा. दारू पिल्यामुळं कुठली गोष्ट कधीच साध्य होत नाही. का तर दारू हा एक एक तास, दोन तास, चार तास, सहा तासाचा नशेचा भाग उतरल्यानंतर परत हाय तेच जर आपल्या पुढचं गाणं आपल्यालाच करावं लागतं, आपलं दुसरं कोणी करत नाही. तो बिचारा देव आव रात्र कष्ट करतो बिचारा, त्या हायता गाया त्यासनी वैरण आणणे, लोकांची वावरं त्याने खंडाने केली ते आणि चालले आपली त्याने आपली त्यांची बा त्यांचे आई वडील, त्याचा भाऊ बारका आणि मोठा, हे चौघजण मिळून आपली त्यांची उपजीविका चालवली त्याने, छानपैकी चाललंय त्यांचं. पण बारक्या भावाला मध्ये झुकी आली, ह्यो म्हणे तुमच्यामुळं माझं वाटोळं झालंय, दारू पिऊन रोज याचा शिवेगाळी करायचा आईला, माझ्यामुळे तुमच्यामुळं माझं वाटोळं झालं आणि माझं लग्न होईना, तुमच्यामुळं मी आता जीव देणार, मी जीव देणार ना पोलीस स्टेशनला सा नाव सांगणार तुमचं, तुमच्यामुळं मी मेलो असं मी पोलीस स्टेशनला जाऊन सांगणार. पोरानं धमक्या द्यायला त्यांना चालू केल्या. तर एकाच दिवशी बारक्याच पोरानं सातारा पोलीस स्टेशनला फोन केला एकशे एकला की मला ब खूप सारी मारहाण केली माझ्या भावानं आणि माझ्या वडिलानं, दारू पिऊन मला लय मारले भावानं आणि वडिलानं, तुम्ही मला वाचवा नाही ती मला दोघं मारून टाकतील बापल्याक दोघं, अशी खोटी पोलीस कंप्लेंट त्यानं सातारला एकशे एकवर पाठवली. लगेच पोलीस आणि त्या गावात ज्या गावात हजर झालं त्या गावातल्या पोलीस पाटलाला पहिल्यांदा बोलावणं केलं ते मा तो माणूस आपल्या ताब्यात घेतला आणि पोलीस पाटलाला बोलावणं गेलं की ह्या या गावात असं असं घडलंय, तुम्ही कुठं आहे? तर साहेब कायच नाही झालं, हे रोज आहे, हा माणूस रोज दारू पितो, रोज घरच्या माणसांना नग नग तसल्या त्याच्या आईला शिवाय देतो, घरच्या माणसांचा छळ करतो, सगळ्या माणसांच्यावर त्याचा वाद असतो, तो नेहमी भांडत असतो, कोणावर त्या माणसानं चांगलं असते, ती पोरगा आहे तरी सुखद त्याचा अशीच बाब आहे. काय करायचं साहेब, आम्ही कंटाळा आला सांगून सांगून शिकवून सांगून कंटाळा आलाय आम्हाला, पण हे काय सुधार काय होत नाही त्याच्यात. मग काय करायचं तुम्ही सांगा साहेब. मग ते एकशे एक आले, ते पोलीस आले, ते त्यांनी त्याला एकच वॉर्निंग दिली, परत जर आमच्या कानावर असलं काय जर आलं तर तुला आत टाकणार, रिमांड होमला घेऊन रिमांड काढणार तुझ्यावर. तरी त्या बिचारा पोरग तर ते दारू पिले की त्याच्या डोक्यात तेवढंच की मला भाव मारतोय, माझी बाप मारतोय आणि मला कोण बघत नाही सगळं, आणि माझं काय सगळं होणार नाही, आणि मला काय नगच आहे, असंच आहे. त्या मोठ्या भावानं जी रानं खंडानं केली ती त्या माणसांचं पैसे देता देता त्या पोराच्या नाकीनऊ आले. चार गाया पाळल्या, त्या दोन म्हशी आहेत, सगळ्याचा लोड तो एकटा भाऊ झेपतोय मोठा, आणि बारका भाऊ रोज दारू पिऊन आज इकडं उद्या तिकडं, ती गाडीच घेऊन गेला, त्याच्याजवळ एक गाडी होती तीच गाडी घेऊन गेला. त्या बिचाऱ्याला गाडी नाही, त्या बा मोठ्या भावाला गाडी नाही. त्या बिचाऱ्यानं रोज डोसक्यानं वजा आणायचं. एक दिवशी हे बघितलं नसतं का, तो म्हणला कुठं टाईम आहे आप्पा मला हे सांगायला सगळं, माझ्या मागची बघता व्याप्ती कशी आहे, तू बारका भाऊ असा आम्ही असं, त्यामुळं वेळच नाही मला कोणावर बोलायला वेळ नाही.
ते अशा कंडिशनमध्ये त्या बिचार बारक्या भावानं यांना खूप त्रास दिला, फसवलं. आणि बारका भाऊ मोठ्या भावानं गाडी घेतलेली, मोठ्या भा- भावाची गाडी घेऊन बारका भाऊ हिंडत असतो रोज, ह्याच्याकडे जा त्याच्याकडे जा, दारू पी, जे पोटाला पोटभर खाण आणि इसने शिवाय देत सूट, या पाहुण्याला काहीतरी सांग, त्या पाहुण्याला काहीतरी सांग, असे सांगासांगीच्या भानगडी करत असतो. त्यामुळे ह्या माणसाचं जीवन फार सत्यानाश झाला या माणसाच्या जीवनाचा. मग भाव असावा तर कसा? आता मित्रांनो कमेंट करून मला सांगायचं, भाव असावा तर कसा? भाव असलेला चांगला की नसलेला चांगला? असला तर भावाचा सपोर्ट असतो. बघा, मोठा भाव नेहमी बारका भाव आपल्या पाठीवरनं पाठ तुडवून आलेला असतो, म्हणून मोठा भाव बारक्या भावाची जास्त काळजी घेतो. पण बारका भाव हा मोठ्या भावाचा भावाची काळजी घेत नाही, त्याला त्याच्याशी काडी मात्र घेणं देणं नसतं. असंच आहे. म्हणून ह्या जगाच्या पाठी कोणी कोणाचं नाही. तू मानवा एकटा आलाय ना, तू एकटाच राहणार, एकटाच जाणार. तुझं कोण नाही, भाव नाही, बहीण नाही, कुणी नाही तुझं. मग ते गाणं आहे ना, कुणी नाही रे तुझे, तुझे नव्हे रे कोणी, जातील पापी एकमुखाने माझे माझे म्हणून. असंच आहे सगळं, माझं माझं म्हणते ना, आपल्या मनाने निघून जाते, तर कोण कोणाचं राहिलं नाही. जर हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असला त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी मराठी मराठी.